NEET पेपर लीक आणि परीक्षा गैरव्यवहाराची चौकशी करण्याची जळगाव जामोद डॉक्टर्स असोसिएशनची मागणी. जळगाव जामोद डॉक्टर्स असोसिएशनने दिनांक 14 जून रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना या वर्षाच्या नीट परीक्षेमध्ये कथित गैरव्यवहारांच्या चौकशीची मागणी करणारे एक निवेदन उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्या मार्फत सादर केले आहे. या निवेदनात नीट परीक्षा घेणारी एजन्सी NTA आणि केंद्र सरकारवर काही गंभीर आरोप करण्यात आले आहेत. यात मुख्यतः नेहमी टॉप करणारे विद्यार्थी हे दोन किंवा तीन असायचे, पण यावेळी 67 उमेदवारांनी संपूर्ण 720 गुण मिळवल्याने पेपर लीक झाल्याची शंका व्यक्त करण्यात आली आहे. उच्च गुण मिळवणारे अनेक उमेदवार एकाच केंद्रातून आले, ज्यामुळे समन्वयिक चिटिंगची शक्यता आहे. यामध्ये अवैधपणे पेपर्स लीक करणे, अनधिकृत मुद्रण आणि परीक्षा प्रक्रियेमध्ये फेरफार करण्याचे आरोप करण्यात आले आहे. वेळ वाया गेल्यामुळे NTAने 1563 उमेदवारांना ग्रेस मार्क्स दिले. जर वेळ वाया गेला होता तर वेळ शिल्लक द्यायला हवे होते, पण ग्रेस मार्क्स देणे हे अन्यायकारक आणि विघटनकारक आहे. या निवेदनाद्वारे तीन मुख्य मागण्या करण्यात आल्या आहेत. कथित पेपर लीक आणि गैरव्यवहाराची सखोल चौकशी करण्यात यावी. न्याय मूल्यमापनासाठी पुनर्परीक्षा घेण्यात यावी. भविष्यातील अशी घटना टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात यावी. या निवेदनावर जळगाव जामोद डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर संदीप वाकेकर, उपाध्यक्ष डॉक्टर PR Umarkar, सचिव doctor Sandeep Deshmukh, board member doctor Shakir Khan, doctor Vaibhav Khirodkar, doctor PL Kaple, doctor Rajesh Wakode, doctor Atul Umade, doctor Samadhan Kaple आदींनी मागणी केली आहे.
मी नीटच आणि क्लीन असायला पाहिजे, पारदर्शक असायला पाहिजे. हा प्रत्येक विद्यार्थ्याचा, प्रत्येक पालकाचा आग्रह असते, कारण 10वीनंतर प्रत्येक पालक स्वप्न पाहते की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे. डॉक्टरसाठी नीट आहे, इंजिनिअरिंगसाठी JEE असेल किंवा CET असेल. पण जेव्हा हे नीट दिली, माझा मुलगा डॉक्टर, मला वाटतं माझा मुलगा झाला पाहिजे, प्रत्येकाला वाटतं, प्रत्येकाने स्वप्न पाहिलंच पाहिजे, ते पूर्ण झालं पाहिजे. पण पूर्ण होताना असा जे आपण परीक्षा देतो, जे आपण 2 वर्ष मेहनत घेतो, ते मेहनत घेताना हा मेहनत घेतल्यानंतर जे 3000 आपण पेपर सोडवतो, 3000 पेपर सोडल्यानंतर असे रिझल्ट यायला नको. प्रत्येकाला वाटते की माझा मुलगा डॉक्टर झाला. डॉक्टर होताना असे जर रिझल्ट आले तर जेव्हा पालक जेव्हा जो मेहनत घेतो 2 वर्ष, विद्यार्थी जेव्हा अहोरात्र मेहनत घेतो, कुठं लग्नात जात नाही, कुठं बाहेर जात नाही, कुठं वेळ वाया घालवत नाही, किंवा त्याचा अभ्यास करून घेणारा शिक्षक असेल किंवा त्याचा आई वडील असेल, शिक्षक हे कसोसीने मेहनत घेतात. कारण शिक्षकाला वाटते माझ्या क्लासचा विद्यार्थी नीटला लागला पाहिजे, माझ्या क्लासचा विद्यार्थी MBBSला गेला पाहिजे. तर प्रत्येकाचं स्वप्न, ते स्वप्न पूर्ण झालंच पाहिजे. पण स्वप्न पूर्ण होताना हा नीटमध्ये जो खोळ खंडोबा झाला आहे, ते मार्क्सचं अफरातफर झालेली आहे. काही विद्यार्थ्यांना आउट ऑफ आउट, जवळपास 67 विद्यार्थ्यांना आउट ऑफ आउट मिळाले, ते शक्य नाही. आजपर्यंत फक्त मॅक्झिमम तीन विद्यार्थ्यांना भेटलेले आहेत आउट ऑफ आउट एका वर्षी. यावर्षी 67 विद्यार्थ्यांना आणि एकाच सेंटरचे सात विद्यार्थ्यांना हे भेटणं कधीच शक्य नाही. प्रत्येकाला वाटतं. तर हा जो खेळखंडोबा झाला आहे, त्यामध्ये शासनाला हीच विनंती आहे की राष्ट्रपती महोदयांना जळगाव मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन आणि ते कोचिंग क्लास आणि जागरूक पालक यांच्यातर्फे हीच विनंती आहे की ही परीक्षा पुन्हा व्हावी. आणि यात जो नीटमध्ये एक्झाम झाली आहे, ही जी नीट एक्झाम झाली आहे, त्यांना विद्यार्थ्यांचं खरं कौशल्य त्यामध्ये दाखवण्याचा आपल्याला एक चान्स असतो, तो चान्स त्यांना मिळावा आणि पुन्हा एक्झाम घेऊन या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा, हीच आमची या ठिकाणी आपल्याकडनं रास्त अपेक्षा आहे. धन्यवाद.